श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, लक्ष्मी मातेला आपल्याकडे आकर्षित करायचं असेल तर काही गोष्टी अशाही आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या आधी आपल्याला घरातून बाहेर काढाव्या लागतील. असं नाही केल्याने आपल्या घरातली माता लक्ष्मी जी आहे ते घराच्या उंबरठ्यापासूनच निघून जाईल. अक्षय तृतीया हे या वर्षी 30 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं काम अक्षय म्हणजेच अखंड टिकतं अशी समजूत आहे. त्यामुळेच या दिवशी चांगल्या गोष्टींची खरेदी केली जाते. सोनं चांदी यांची मोठी खरेदी होते. त्याचबरोबर या दिवशी मोठ्या प्रमाणावर दानधर्मही केलं जातं. मात्र यासोबतच लक्ष्मी मातेला आपल्याकडे आकर्षित करायचं असेल तर काही गोष्टी अशाही आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या आधी आपल्याला घरातून बाहेर काढाव्या लागतील. असं न केल्याने माता लक्ष्मी घराच्या उंबरठ्यातून निघून जाईल. तर ते कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला अक्षय तृतीयेच्या आधीच आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत? तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला अक्षय तृतीयेच्या आधीच घरातून बाहेर काढायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ते म्हणजे सुकलेले झाड. आपल्या घरामध्ये जर सुकलेले झाडं असतील तर त्यांचा दोष आपल्याला लागत असतो. यासाठीच तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट ते म्हणजे तुमच्या घरात जर सुकलेली झाडं असतील तर ते लवकरात लवकर तुम्हाला फेकून द्यायचे आहे. घरात काही सुकलेली झाडं असतील तर ते वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही प्रवाहित करू शकतात किंवा मग मातीत गाळू शकतात. घरात सुकलेली झाडं असल्याने माता लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या आधीच तुम्हाला हे काम नक्कीच करायचं आहे. यानंतर दुसरी वस्तू आहे तुटलेली भांडी. घरात काही भांडी तुटलेल्या अवस्थेत असतील तर ती आधी तुम्हाला घराबाहेर काढायची आहे. तुटलेल्या भांड्यांनी घरात नकारात्मकता येत असते असं म्हटलं जातं आणि तुटलेली भांडी घरात असतील तर माता लक्ष्मी तिथे येणं पसंत करत नाही, कारण त्या ठिकाणी शांती नसते. यासाठी तुमच्या घरात जेही काही छोटे मोठे भांडे असतील ते जर खराब झालेले असतील, तुटलेले असतील तर ते तुम्हाला सगळ्यात आधी बाहेर काढायचे आहे. यानंतर पुढची वस्तू आहे फाटलेले कपडे किंवा चप्पल. घरामध्ये फाटलेले जोडे किंवा चप्पल ठेवल्याने अलक्ष्मीचा वास होतो, ज्यामुळे दारिद्र्यता येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ वस्तूंची खरेदी केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या आधी असे कपडे किंवा चप्पल जे आहे ते घराबाहेर तुम्हाला काढायचे आहे. जर कपडे फाटलेले असतील किंवा मग व्यवस्थित सुद्धा असतील ते तुम्ही घालत नसाल तर तुम्ही गोरगरिबांना सुद्धा देऊ शकतात. तसेच चप्पल जर तुम्हाला घालायची नसेल तर ते सुद्धा तुम्ही दुरुस्त करून गोरगरिबांना सुद्धा देऊ शकतात. अशा प्रकारे फाटलेले कपडे आणि तुटलेली चप्पल जे आहे ते सुद्धा तुम्हाला घराच्या बाहेर काढायचे आहे. यानंतरची पुढची वस्तू आहे झाडू. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. झाडूबाबत शास्त्रात अनेक नियम सांगितले आहेत. ते ज्यांचे पालन करत नाही ते दुर्दैवाला आमंत्रण देतात.
अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात तुटलेले झाडू सुद्धा ठेवू नका, यामुळे घरातील वातावरण दूषित होतं. यानंतर पुढची वस्तू जी आहे ते डस्टबिन. डस्टबिन जे आहे ते आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच तुम्हाला डस्टबिन जे आहे तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायची नाही. अनेकांच्या घराबाहेर डस्टबिन ठेवलेल्या पाहायला मिळतात, मात्र घराच्या मुख्य दरवाजावर डस्टबिन ठेवणं हे नकारात्मकतेला आमंत्रण देत असतं. त्यामुळे डस्टबिन घराच्या दरवाजावर ठेवू नका. याबरोबरच घरात खरगडी भांडी, न धुतलेली कपडे असं काही तुम्हाला ठेवायचं नाही, हे अलक्ष्मीचं प्रतीक आहे. तर अशा प्रकारे हे काही वस्तू आहेत जे आपल्याला आपल्या घरातनं लवकरात लवकर बाहेर काढायचे आहे. अक्षय तृतीयेच्या आधीच आपल्याला या वस्तू बाहेर काढायच्या आहे. यामधनं जर वस्तू जे आहे ते व्यवस्थित असतील तर ते सुद्धा तुम्ही गोरगरिबांना देऊ शकतात. तर अशा ह्या काही वस्तू आहेत ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर असतील तर नक्कीच तुम्हाला घराबाहेर काढायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.